मोडनिंब यात्रेत गेली 2 दिवस पावसाची हजेरी लावून पाऊस राडा करत असला तरी देखील राज्यभरातून आलेले लाखो भाविक पावसात भिजत भिजत वेताळ साहेबाच्या दर्शनासाठी त्यांची ओढ दिसून आली. गेली 2 दिवस लाखो भाविकांनी दर्शनासाठी आणि मनोरंजनासाठी वेताळबाबा मंदिर परिसरात तुफान गर्दी केल्याचं दिसून येत आहे. दररोज निघणाऱ्या शरण्या आणि त्या शरण्यातील डीजे पथकाला वेताळ मंदिराकडे येण्यास बंदी घातल्याने महिला भाविकांसाठी दर्शन सुलभ झाले आहे. त्यामुळे भाविकातून त्याचे स्वागत होत आहे. दरम्यान काल शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी वेताळ यात्रेला भेट दिली. यावेळी ते श्री वेताळ चरणी नतमस्तक झाले. त्यांच्या हस्ते श्रीची पूजा करण्यात आली. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी वेताळ यात्रेला भेट दिल्याप्रित्यर्थ व आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या निधीतून वेताळ मार्ग रस्त्याचे काम झाल्याबद्दल वेताळ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष कुरण गिड्डे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे, भेंडचे माजी सरपंच संतोष दळवी, दिग्विजय कांबळे, ट्रस्टचे उपाध्यक्ष संभाजी लादे, सचिव विजय खिलबुडे, फंटू बिनगे, सुरेश साळुंके आदीजण उपस्थित होते. यानंतर अचानक पावसाला सुरुवात झाली. यावेळी भाविकांची धांदल उडाली. तरी देखील भाविकांनी मंदिर परिसरातील हॉटेल्स, मंदिर तर स्टॉल्सचा आसरा घेतला. त्यातही अनेक भाविक आलेल्या पावसात चिंब न्हावून निघाले होते. त्याचवेळी शोभेच्या दारुकामास सुरुवात करण्यात आली. सुरू असलेल्या पावसात देखील उभा राहून भाविकांनी शोभेच्या दारुकामाचे प्रदर्शन पाहिले. तर पाऊस थांबल्यानंतर लावणीचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. याला देखील हजारो भाविकांनी उपस्थिती लावली. आधुनिक डिजिटल सोंग वेताळ मंदिर नजीक आल्यानंतरच पावसाला सुरुवात झाल्याने काल भाविकांनाही निघालेली सोंगे पाहता आली नाहीत. त्यामुळे आज पुन्हा संध्याकाळी डिजिटल सोंग काढण्यात येणार आहेत. यावर्षी 3 मोठे पाळणे, खेळण्यांचे स्टॉल्स, हॉटेल्स, फूड सेंटरसह विविध मनोरंजनाची साधने दाखल झाल्याने भाविक त्याचा आनंद लुटत आहेत. तर यावर्षी रेकॉर्ड ब्रेक यात्रा भरली आहे. पहा काही दृश्य. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
रे बाबा पैसे मागायला आणि खऱ्यानंच पैसे नव्हते खिशात. आईला अवघड झालं.
असणाऱ्या 100 ते 120 रुपये किमतीच्या वस्तू. अहो काकू, आपल्या सुनाला लेकीला कानातले, लहान नातवंडांसाठी पर्स सुद्धा बर का.
ब्रेसलेट किती चला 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 लवकर या.
काळामध्ये व्यवसायाची कमाल. कोणतीही एक वस्तू घ्या, फक्त 10 रुपयाला. पावडर डबा घ्या, लाली घ्या, कानातील रिंगा घ्या, बांगडी सेट घ्या, गळ्यातील सेट घ्या.
घेतलं काय ग?
तरुण तरुणाई, म्हातारी, वयस्कर सगळ्यांनी अनुभव घेतला यात्रेचा. आता देखण्या. हा बाई, काढायला लागले.
माननीय आमदार रणजितदादा मोहिते पाटील यांच्या फंडातून पालखी मार्गासाठी 20 लाख रुपये निधी व काम पूर्ण झाल्याबद्दल मोडनिंब येताळ देवस्थान ट्रस्ट त्यांचे हार्दिक स्वागत करीत आहे.
आता उकडतंय काय?
पावसात कार्यक्रम.
चाललेला घरी सगळी. चला घरी आधी.
चल, कमी झाले खाली चल. कुठं काय म्हणताय गण्या? बर, तू म्हणतोय तर घेतो. जवळ उभा राहील. हे लय राडा केला ना पावसानं, लय कार्यक्रम.
खरंच कान्हा तुझ्यासाठी आले मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले मनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले मनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले मनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले मनात.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
तुझ्यासाठी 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 आले मनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले मनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले मनात. तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी, तुझ्यासाठी केला मी एकादशी, तुझ्यासाठी राहिला उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कुंजवनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कृष्णा माझ्या
मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.